अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, जर तुला स्वर्गात जायची इच्छा असेल तर स्वामी माऊली सोबत फक्त 11 मिनिटे घालव. पुढील 11 मिनिटे तुझ्या भाग्याचे खूप काही असे दरवाजे उघडू इच्छितात. तू प्रवेश करताच तुझे जीवन उन्नती, प्रगती आणि आर्थिक चमत्कार प्राप्त करण्यासाठी उन्नत होत आहे. बाळा, जेव्हा तू हा संदेश संपूर्ण ऐकशील तेव्हा तुझ्याकडे ते दिव्य आशीर्वाद, ते चमत्कार घडायला लागतील. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज येथे तुझ्यासमोर उपस्थित आहे. तू जर मनापासून माझा धावा करत आहेस, माझे स्मरण करत आहे, तर त्या क्षणाला मी तुझ्यापर्यंत आलो आहे. ते तुझ्या हाकेला ऐकून, तुझे स्मरण ऐकून आलो आहे. बाळा, माझ्या आशीर्वादाने तू पूर्ण होणार आहेस. पुढील 2 महिने तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम काळ ठरणार आहे. त्यासाठी स्वामींकडून आशीर्वादांचा वर्षाव प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी समर्थ कमेंट करा. तुम्ही इतके प्रयत्न करत आहात ते सर्व काही सफलतेने परिपूर्ण होणार आहे. जेव्हा तुमच्या आयुष्यात ते परिवर्तन घडणार आहे, त्या शुभ परिवर्तनासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न देखील करत आहात, तेव्हा देव तुमच्या दिशेने खूप काही असे पाठवू इच्छितात. त्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना आजपर्यंत करत आहात. देव तुम्हाला नेहमी आनंदी, उत्साही आणि स्मित हास्यासह पाहू इच्छितात. जर तुम्ही ते सर्व करायला, ते स्वीकारायला तयार असाल तर होय स्वामी कमेंट करा. देव तुमच्या मुखावर नेहमी स्मित हास्य पाहू इच्छितात आणि तुमच्याकडे ते मार्ग पाठवू इच्छितात, ते समृद्धीचे मार्ग जे अनेक दिशेने तुमच्याकडे येणार आहेत आणि तुमची भरभराट योग्य दिशेने होणार आहे. स्वामी म्हणतात, तुला मी विपुलता देणार आहे. ते भरभराट देण्यात तुला येणार आहे, कारण तू जो काही मार्ग निवडला आहे तो देवानेच दाखवलेला मार्ग आहे. त्यावर तू चालणार आहेस आणि प्रयत्न केलेस तर तुला ते भरघोस यश प्राप्त होणार आहे. चिंता, व्यथा, काळजी दूर होईल, कारण माझा आशीर्वाद तुझ्यासाठी येत आहे. सुख, संपन्नता आणि दिव्यता प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा आणि देवाचा हा दिव्य संदेश तुम्ही ऐकत आहात.
तर तुम्ही भाग्यशाली आहात. तुम्ही जर संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर देव तुमची ओंजळ सुखाने आनंदाने भरतील, यावर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. मी तुझे संरक्षण करतो. तुझ्यासाठी मी नेहमीच कार्य करत आहे. बाळा, मी तुझ्यासाठी उत्तम संधी निर्माण करू इच्छितो. आज तुमच्या प्रेमात वाढ होणार आहे. तुम्हाला विपुलता, चमत्कार खूप काही भरभरून प्राप्त होणार आहे. तू ज्या काही काळजीत होता ती काळजी लवकरच संपन्नतेमध्ये आणि आनंदात परिवर्तित होणार आहे. ते करण्यासाठी देव तुला आशीर्वादित करत आहेत. तुझ्यासाठी देव इथे उपस्थित आहे. तुझ्या मनातील ती प्रत्येक इच्छा मला सांग, मी पूर्ण करण्यासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे. बाळा, तू योग्य दिशेने पुढे चालत राहा, कारण माझा मोठा आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहे. देव म्हणतात, तुझ्यासाठी असे काही पर्वकाळ सुरू होणार आहे ज्यामध्ये तुला ते सुख, तो आनंद प्राप्त होताना तू अनुभव करणार आहे. माझ्या प्रिय मुला, माझ्यावर विश्वास ठेव. मी आज तुमच्यासाठी विपुलता, प्रसन्नता, आनंदाचे क्षण देऊ इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी तू सज्ज आहेस तर तयार राहा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे जे काही कर्म केले आहे आणि यापूर्वी ही जे काही कर्म केले आहेस त्यासाठी माझी प्रार्थना देखील तू मनापासून केली आहे. तेव्हा तू सज्ज हो, आनंदित हो, कारण आता तू मागितलेले ते सर्व काही आशीर्वाद तुझ्या दिशेने एकत्रित करून पाठवण्यात येत आहेत. तुमच्या दिशेने असे काही सहज आशीर्वाद देण्यात येत आहेत. तुमचा मार्ग तितका सहज आणि उन्नत होणार आहे. त्यावर तुमची प्रगतीची दिशा निश्चित आहे. देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. ते कार्य देवाचे अखंड स्वरूपाचे सुरू आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव महान आहे. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी सुरू आहे हे विसरू नका. तुमच्यासाठी तुमच्याकडे ती संपन्नता प्राप्त करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात देव तुम्हाला नक्कीच यश देतील. तुमच्याकडे तो आनंद देखील पाठवतील जो तुम्हाला तुमच्या नात्यातून प्राप्त करायचा आहे.
जे नाते आजपर्यंत दुरावलेले होते, खूप काही कारणामुळे ते तुमच्यापासून दूर होते, ते देखील आता देवाच्या आशीर्वादाने तुमच्या जवळ येऊन तुम्हाला तो आनंद प्रदान करेल. जे काही तुम्ही या खूप काही काळापूर्वी प्राप्त केलेले नाही ते सर्व काही सुख देव एकत्रित करून तुमच्या दिशेने देत आहेत. ते तुम्ही आनंदाने स्वीकार करावे अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हा संपूर्ण आठवडा तुझ्यासाठी इतका शुभ फलदायी ठरणार आहे की तू या आठवड्यात माझ्याकडे जी जी इच्छा करशील ती ती पूर्ण होण्यासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे. तू लवकरच अक्कलकोटला येण्याची तयारी करणार आहेस, कारण मी तुला बोलावू इच्छितो. माझे दर्शन करण्याची तुझी खूप काळापासूनची इच्छा मी आता या आठवड्यात पूर्ण करणार आहे. त्यासाठी तू सज्ज हो. जे कोणी माझे प्रिय बाळ येऊ इच्छितात त्यांच्यासाठी मी ते दार उघडू इच्छितो. तुम्ही दर्शनासाठी तयार व्हा. तुम्ही या दारात प्रवेश करण्यासाठी तत्पर राहा. तुम्ही ज्या क्षणी माझ्याकडे ती इच्छा प्रकट केली आहे त्या क्षणाला मी तुम्हाला तो आशीर्वाद दिला आहे. ज्यांच्या ज्यांच्या मनात तो खूप काही प्रश्न आहे, ते प्रश्न की ते मी साध्य करेन की नाही किंवा मी कोणत्या मार्गाने अक्कलकोटपर्यंत येईल, तेव्हा निश्चिंत राहा. ज्यांना येणे आहे आणि माझे दर्शन घेणे आहे, मी त्यांच्यावर कृपा करतो आणि त्यांना माझ्यापर्यंत बोलावून घेणारच आहे. देवाचे दर्शन खूप काही असे दिव्य असते. ते दिव्य चमत्कार तुम्ही आता स्वतः अनुभव करणार आहात. तुम्हाला दर्शनाची ओढ लागली आहे ही स्वामींनी जाणले आहे. तेव्हा स्वामी तुम्हाला संपूर्णपणे आज्ञा देऊ इच्छितात की जर तुझी इच्छा असेल की तू अक्कलकोटला दर्शनाला यावे तर तुझी ती इच्छा लवकरच पूर्ण करण्यात येईल. स्वामी तुझ्यासाठी ते दार उघडू इच्छितात आणि प्रवेश करून तुला ते देवाचे दिव्य दर्शन प्राप्त होईल. आणि जे कोणी ते दिव्य दर्शन करण्यासाठी जिथे आहे तिथेच प्रार्थना करतात तेव्हा त्यांना देव स्वप्नात जाऊन नक्कीच दर्शन देतील. कारण खूप काही बाळांची तशी देखील इच्छा आहे की स्वामींनी माझ्या स्वप्नात येऊन मला दर्शन द्यावे, तर त्यानुसार देव त्यांना नक्कीच स्वप्नात येऊन दर्शन देतील. स्वामींची अफाट लीला आहे.
स्वामींची लीला कळण्याच्या पलीकडे आहे. स्वामींचे कार्य तुमच्यासाठी सतत अविरत आणि अखंड स्वरूपाचे सुरू आहे. प्रत्येक भक्ताच्या मनात वेगवेगळ्या कल्पना आहेत, वेगवेगळी चित्रे प्रत्येकाने रंगवली आहेत. देव त्यातील प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी इथे उपस्थित आहे. देवाच्या नावाचा जयघोष करा. स्वामींच्या नामात राहा, स्वामींच्या प्रेमात राहा, स्वामींच्या भक्तीत राहा. स्वामी तुमचे कल्याणच करणार आहेत. स्वामी म्हणतात, तुझ्याकडे अचानकपणे ते आर्थिक चमत्कार प्राप्त होणार आहे. ती विपुलता, ती भरभराट येणार आहे. तुझे केलेले चांगले कर्म मी पाहिले आहेत, त्यांना नेहमीच आयुष्यात पुढेही सुरू ठेव. जर तू ते सुरू ठेवलेस तर माझा दिव्य आशीर्वाद तुझ्यापर्यंत नक्कीच येऊन तुझे प्रत्येक प्रश्न मार्गी लागतील. बाळा, चैनीचे जीवन जग. तुला मनातले सर्व काही क्लेश या क्षणाला मी नाहीसे करतो आहे. तुझ्यातून त्या चिंता, ते क्लेश नष्ट करतो आहे. तुझ्यासाठी सुखाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा आशीर्वाद मी देऊ इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी सज्ज हो. तुमचाही देवी संदेशावर आणि स्वामींच्या शक्तीवर विश्वास असेल तर देव महान आहे. देवाचे कार्य अशक्यही शक्य करू शकणारे आहे असे कमेंट करा. स्वामी तुमच्यासाठी जे कार्य करत आहेत, जे तुमच्यासाठी अशक्य आहे, पण ते स्वामींसाठी सर्व काही शक्य आहे. देव म्हणतात, मी तुझ्यासाठी सदैव तुझ्या सोबत आहे, याची तुला प्रचिती येणारच आहे. तुझा विश्वास बसणार आहे. तू तो देवाचा दिव्य अनुभव करणारा आहेस बाळा. त्यामुळे तू आता चिंता सोडून चिंतनकार बन. देव तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद देत आहे. तुझ्या कुटुंबालाही सुखी ठेवत आहे. देवाचा आशीर्वाद तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंददायी ठरणार आहे. तुझ्या मुलाबाळांची काळजी देखील स्वामी करत आहेत हे तू विसरू नकोस. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय मुला, माझी नजर आणि माझी कृपादृष्टी निरंतर तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तेव्हा कोणती चिंता करू नकोस. सुख समृद्धीने तुझे घरदार भरले जाईल. तुझ्या ज्या काही कार्यात तू आहेस ते कार्य मोठ्या प्रमाणात वाढ होईल. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. तू केलेली सर्व काही सेवा मी मान्य करत आहे, मी स्वीकार करत आहे. तू लवकरच माझा विपुलतेचा आशीर्वाद आणि चमत्कारांचा आशीर्वाद प्राप्त करणार आहेस.
होय बाळा, मी तुला सांगत आहे, तू आता माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव, नाम जप कर, ध्यान कर. यामुळे तू मला स्वतःच्या अगदी जवळ, अगदी जवळ प्राप्त करशील. मी सदैव तुझ्यासाठी कार्य करत आहे. देवाचे कार्य निरंतर आणि अखंड आहे. ते संपूर्ण सृष्टीचे चालक आहेत, मालक आहेत. तेव्हा देवाच्या या दिव्य संदेशावर जो कोणी विश्वास ठेवून श्री स्वामी समर्थ लिहिल त्याच्या घरी देव भरभराट करेल. स्वामी त्याचे घर सुख, संपन्नता आणि आनंदाने भरपूर करेल. त्याच्या मुलाबाळांना सदैव सुखी संपन्नतेने भरपूर करतील, आनंदी ठेवतील. हेच स्वामींचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.